थांबा की. हे बघा, गावातील वसुलीचा खर्च दाखवणे, वसुली किती झाली ते झालं साहेबाकडून दहा लक्ष रुपये सोलार लाईट. आणि कुठं बसिले त्या मेंबराला माहित आहे, बोलू ना नाही काकाला कोण्या गणित बसिला त्याला खेळ मारा माझा आत्माराम महाराज समोरील मोकळ्या जागेमध्ये गट्टू बसिला, गट्टू कुठं? याच्यावर तर हाय बाबा, ऑनलाईनला गट्टू हाय, पण कोण्या तटीनं कुठे नेला माहित नाही. इतका भ्रष्टाचार आपल्या मूळ ग्रामपंचायतच्या मेंबर, ग्रामपंचायतीचे जे मेंबर असतील त्याने ठराव घेतलाय, सह्या घेतल्यात, पैसे दिलेत आणि कोणाला दिलेत भीमराव मामा? सगळ्यात मेन तुम्ही आहात. थांबा. या धोंडीबा मामाच्या बायकोच्या फुकट सह्या घेतल्यात तुम्ही, याचं काही घेणं देणं नाही.
काला दिल्या तसं या.
आणि कोणी दिलं?
सगळ्या जे गट्टू आत्माराम महाराजापाशी गट्टू बसिले नाही, तिथं रोड झालेला आहे, त्याचं इस्टिमेट आहे, सगळं आहे, काम झालेलं आहे.
सगळे कुठे गेले? हा अहो, गट्टूच काय झालं सांगा हो, त्या रोडचं काय वसुली
आ गट्टू योजी रोड झालेला आहे, तिथं सगळं आहे ते. असं म्हणजे ती जागेवर रोड झाला.
हाय हाय म्हणजे कुठे हाय? तुमच्या मयातलं आम्हाला काय करायचंय?
अहो रोड मया मड्यात मया मड्यात काला रोड होईल.
तुमच्या मयात दुनिया हाय, आम्हाला काय करायचं?
तुम्हाला आरोप आरोप केलेला काही विषय नाही.
आम्हाला आमच्या गावात पाहिजे. तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती का देऊ देणार ग्रामसेवकाला?
मला काय अडचण नाही, मला काय.
हे तीन महिने मग का देणार तीन महिने झाले?
नाही, तुम्ही आज का घेऊन आले नाही सगळ्या कामाची माहिती?
हा? नाही हो, कलेक्टर ऑफिसला रेकॉर्ड आहे.
तुम्ही इथं कागद हात म्हणाल्या.
अहो ग्रामपंचायत मध्ये काम.
तुम्ही.